मूर्ती छत्रपती शिवाजी महाराज की जय हो.
तिथे आज आमदार आपल्याशी हितगुज करण्यासाठी आले. येत्या 20 तारखेला म्हणजे परवा 1 नंबरचं घड्याळाचं बटन दाबून सर्वांनी त्यांना मतदान करून भरघोस पाठिंबा द्यायचा आहे. कारण आमदार फंडातनं आपण हा रस्ता त्यांनी 3 महिन्यात करून दिलेला आहे आणि हे खूप चांगली गोष्ट आहे. त्याचप्रमाणे हा आत्ता मुख्य जो रस्ता आहे तो सुद्धा उर्वरित काळामध्ये त्यांच्याकडनं होणार आहे. आणि वृंदावन पार्कमधले सगळे सुज्ञ मतदार आहेत, आमदार धडाडीचे आहेत, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. मी त्यांची वेगळी ओळख करून द्यायची गरज नाही. प्रत्येकाला ते कसे आहेत हे प्रत्येकाला माहिती आहे. कोणतंही काम असेल, अडचण असेल तर ते नक्कीच सॉल्व्ह करतात. शिवाय आपले आमदार हे सुशिक्षित आहेत, चांगले विद्याविभूषित आहेत, डिग्री होल्डर आहेत, इंजिनियर आहेत ते. त्यामुळं सर्व स्तरातील लोकांची त्यांना जाण आहे आणि विधानसभेमध्ये आपले प्रश्न कसे मांडावेत, कसं बोलावं याचं ज्ञान त्यांना चांगल्या पद्धतीने आहे. तर मित्रांनो, एक चांगल्या आमदाराला आपण निवडून देणं हे आपलं कर्तव्य आहे. धन्यवाद.
आज आपल्या वारुळवाडी गावामध्ये मी आपणा सर्व घरचे जे मंडळी आहेत तुम्हाला सर्वांना भेटण्यासाठी आलोय. बागेश्वर मंदिराचं दर्शन घेतल्यानंतर आनंदवाडीमध्ये आलो आणि आपल्या वृंदावन सोसायटीमध्ये आजच्या दौऱ्याची आपण सांगता करत आहोत. तुम्हाला कोणाला कल्पना आहे का मला माहीत नाही, पण या मातीशी बेनके परिवाराची नाळ अत्यंत घट्ट जोडलेली आहे. वल्लभशेठ बेनके साहेबांनी त्यांच्या सार्वजनिक जीवनाची सुरुवात केली तेव्हा ते इथे पलीकडे पाटे बंगल्यामध्ये राहायचे आणि आमचे माझं लहानपण इथे गेलेलं आहे. आणि म्हणून या परिसरातले तुम्ही सर्वजण, या परिसरातले नागरिक यांचं आणि आमच्या कुटुंबाचं अत्यंत जवळचं नातं आहे. रस्त्याच्या बाबतीत तुम्ही सांगितलं, लाडक्या बहिणीच्या बाबतीत सांगितलं, विजेच्या बाबतीत आता महत्त्वाचा क्रांतिकारी निर्णय अजितदादांनी घेतला आहे. आणि ही भूमिका, ही भावना जमीरभाई फक्त इथलीच नाही, संपूर्ण तालुक्यात प्रत्येक ठिकाणी जिथे जिथे आपण काम केलं. पूर्वीचा रस्ता जर पाहिला आणि आजचा जर रस्ता पाहिला तर कोण वारुळवाडीमध्ये असं मानणार नाही. असं वाटतं की कुठल्या तरी शहराच्या भागाला आपण चांगल्या प्रकारचं हे सुखसुविधा पुरवलं झालं. पण एवढ्या सगळ्या गोष्टीमध्ये मला एकच गोष्ट तुम्हाला सांगायची आहे की आपल्या वारुळवाडीचा जो विस्तार होत आहे, अजून जे सोसायटी वाढत आहेत, याची ताकद जर काय असेल तर डिंबा डावा कालवा जो आहे त्याचं पाणी आहे म्हणून आपल्याला ती चांगल्या प्रकारचं पाणी पुरतंय. अजूनही वारुळवाडी वाढलं तर आपल्याला पाणी कमी पडणार नाही. पण आपल्या खालचे तालुक्यातले जे लोक आहेत त्यांनी आता काय केलंय की डिंब्यापासून डायरेक्ट बोगदा काढायचा आणि कुकडी प्रकल्पात पाणी आणायचं. तसं जर केलं तर आपला डिंबा डावा कालवा हा बंद पडणार आहे आणि डिंबा डावा कालवा जर बंद पडला तर घरात प्यायला पाणी राहायचं नाही, अशी परिस्थिती होईल. आणि हे जे सगळे गोष्टी करतायत हे महाविकास आघाडीचे नेते मंडळी खालचे लोक करतायत. आज नारायणगावमध्ये त्यांचे नेते प्रचाराला येतील तुम्ही सर्वजण नारायणगाव आणि वारुळवाडीतले सुजाण नागरिक आहात. ते आल्यानंतर त्यांना विचारा की अशा प्रकारचे तुमचे नेते जर पाणी खाली जाऊन देत असेल तर तुम्ही काय बेसुरीचा प्रचार करता आणि पाणी जाण्याची भाषा तुम्ही करता, तुम्हाला जनता माफ करणार नाही. या तालुक्यात पाणी जतन केलं पाहिजे. जे 5 वर्ष आपण जपलं, इथून पुढच्याही पाण्याचे रक्षण करण्याची जबाबदारी ही माझी आहे. आणि कुणी आलं आणि काही भाषण केलं तर हा जुन्नर तालुका खपून घेणार नाही म्हणजे नाही, एवढं मात्र ठणकावून मी माध्यमांच्या माध्यमातून सर्वांना सांगू इच्छितो. तुम्ही सर्वांनी जो उत्स्फूर्त प्रतिसाद दिला त्याच्याबद्दल आभार तर मानतोच, पण इथून पुढेही आपल्याला जे अनेक कामं करायची आहेत, आपल्या मुलाबाळांना स्थानिक पातळीवर रोजगार निर्माण होण्यासाठी आम्ही जे प्रोजेक्ट पुढे घेऊन जात आहेत त्याच्यासाठी तुम्ही सर्वांनी पाठबळ द्यावं. 20 तारखेला घड्याळाच्या चिन्हासमोरील बटन दाबून वृंदावन असेल, गुरुकृपा असेल, आनंदवाडी असेल, अशा अनेक सोसायटी या परिसरातून चांगल्या प्रकारचं भरघोस मतदान करावं एवढी विनंती करतो आणि माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.